शिष्या अघोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्या अघोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या
अरे हा, आलं बघ, आलं बघ, हा, गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ, हाय.
अरे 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 टोन्या, त्या कुत्र्याच्या मागणं पळून पळून खायनं वर कसा वाळलायस बघ. जरा त्या परीस एक म्हैस पाळली असतीस तर घरात दूध तरी खाऊन अंगाला तरी लागला असतं रे.
अरे मोन्या, लेका माझी कुत्री 4 दिवस झालं भाकरी खाईना झाली. मला तर शंका आहे बाबा, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटते.
तेर तेर जा की लोकांच्या दारात कुत्री हागवायला.
वारट टग्या, तू किती चांगला आहेस माहिती आहे की मला. पोरगी लागायसाठी मडकेटाच्या झाडाला काळ्या बावल्याने तिचा फोटो बांधतोयस. हा, सांगू का, सांगू का? आलाव्यात मसुदीच्या चिच्चखाली उभा राहतोय यो बोका, तिला खुणवून मारतोय मोका आणि बाजारवाड्यात जाऊन पाळण्यात घेत्या दोघ जण झोका झोका.
अरे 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 घेपके मर्दा, तुझं माझं बोलणं नाही, गावापुढे कशाला लागलायस बोंबलायला?
बर बाबा बर. अरे मोन्या, परवा माझ्या छबीचा एका सेकंदात नंबर हुकला आणि कोणीतरी जोरात लिंबू जाम केला असं वाटा लागलंय बघ. मोन्या, काहीतरी जालिम औषध बघायला लागतंय बघ मर्दा.
होय होय मर्दा, मला बी कोणतरी जालिम बाबा बघाय पाहिजे.
अरे कर्नाटकात कोणतरी बाबा आहे म्हणत्यात, म्हणजे माझ्या कानावर आहे, एकदम जालिम आहे, जरा जाय लागतंय बघ तिकडं.
अरे कोण आहे रे, कोण आहे तिकडं? मगापासून विचारतोय आणि जादू टोण्याची भाषा करतोय त्यो. अरे लोकांचं वाईट करायच्या आधी आपला हात काळ होत्यात माहित आहे ना वय?
अरे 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 टोन्या, म्हातारी लागली बोंबलाय, चल. होय, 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 होय.
अरे टोनिया आणि मोनिया, तुम्ही हायसा वय? अरे तुमच्या तिरडीचा बांबू मोडला तुमच्या. अरे तुमची लाकडं नेली मसनात, तुम्हाला भरली रगत पित्ती. काम धंद्याचं बघायचं टाकून नाही ती धंदा करतायसा वय रे?
ते कसं झालं म्हणजे मोन्या मला म्हणला बाबा बाबा, आमची म्हातारी हिची भन हिच्या.
हिची पणा जाळी ना बी झाली या, लवकर चल.
पाया पडतो महाराज. महाराज, महाराज, माझं कुत्रं भाकरी खाईना झाले आणि परवा माझ्या कुत्र्याचा नंबर थोडक्यात हुकला. काय तर करा महाराज, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटतं हो.
होय होय महाराज, काहीतरी जालीम उपाय करा महाराज.
हा हा, महाराज म्हणतात कुणीतरी तुझं जोरात काम केलंय असं देवाचं म्हणणं आहे.
मग त्यावर काहीतरी उपाय करा महाराज.
हा, देवाला कोंबडा कोंबडी आणि एक बकरं द्यायला पाहिजे असं महाराजांचं म्हणणं आहे.
महाराज, मग तुम्हाला कोंबडीची पक्का आणि चमडं काय?
नाही नाही, 2 वाट्या मटण, 2 पेलं रस्सा आणि मापट्याचा भात.
मोन्या मोन्या, महाराज चांगलाच चाटक्या जीवाचा दिसतोय.
ते नव महाराज, मंगळवारी दिलं तर चालतंय का?
नाही नाही.
का?
मंगळवारी त्यांच्या बायकोचा उपवास असतोय. हा, आणि शुक्रवारी महाराजांचा उपवास असतोय.
मोन्या, महाराज चांगलाच आपल्या सवडीनं कराय सांगतोय की रे.
महाराज, हे दिल्यावर माझं कुत्रं नंबरात येईल ना?
<laughs> स्वखुशीनं दिलं तर तुमचं काम होणार आणि कुचमत दिलं तर आणि अडचणी वाढणार.
महाराज महाराज, मग आता लावा कौल.
हे घ्या तीळ.
हा, हे तीळ काय रश्याला वापरू का?
नाही हो, तुम्ही मैदानाला जाताना मैदानात टाका, म्हणजे तुमचं काम 100% होईल. जावा आता, निघा.
I, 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 मतरून दिलेले तिळाव काम होईल मग जमलच. मोन्या मोन्या, चल लवकर, संध्याकाळी बाजारवाड्यात गौतमी पाटील येणार आहे, गौतमी पाटील.
होय होय मर्दा, सबसे कातील गौतमी पाटील. चल चल जाऊया.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला ये राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला ये राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला ये राडा.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
अरे एक घोट घेतला की डोकं कसं
केसामधी ग गंगावन, केसामधी ग गंगावन ना बुचुड्यात ग केवडा.
DJ Gautam in the mix.
केसामधी ग गंगावन ना बुचुड्यात ग केवडा. हे कडीचा गोंडा लोळ काय सांगते का माय?
कोण गया नाजूक मार बारा लुगडी आणि सदा उघडी अशा नाचायला लागल्या की पोरं बिघडायचे राहतील का? जात असा का तिकडं? अरे टोनिया मोनिया, तुम्ही हायसा होय? अरे तुमच्या पालखीचा बांबू ढासाळा त्यो तुम्ही आणले असा नवा?
आजी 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 आजी, आम्ही नाही आणले, आम्ही नाही.
हं, हळूच पादायचं आणि कुठनं वास येतोय म्हणायचं. जात असा काय इथनं?
अरे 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 टोन्या, म्हातारी भडाकली आज, चल लवकर.
चल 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 बाबा.
अरे लावणी कशी असावी? पहिल्या लावण्या कशा होत्या? काय ती नऊवारी साडीत लचकणं मुरडणं होत. तुम्हाला बघायचं हाय तर बघा, आमची नाचसून कशी नाचते तेच बघा.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगोरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेला चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा.
डिंपे, तुझ्या टोन्याला लकवा मारलाय, चल लवकर.
काय? अरे माझ्या देवा, अरे चल चल लवकर चल.
आता ग बाई, हा ह्यो आणि काय म्हणायचा वा नवा. चल चल चल. ए, अगं ए डिंपे, कुठं मराय गेल्या कुणास ठाऊक, नुसती लोकांची दारं हिंडती या. तिचं दार लावलं हे त्या त्यो मोन्या, त्यो पण टोन्याला नागर मुंडणीला दावाय गेलाय ना व, त्याचा बी अजून पत्त्या नाही. सांगत होतो नाही तू जादू टोना करू नगोसा. आता बसा कर्माची फळं बघत.
नाश्त्यावर वय त्या गौतमीच्या नादात.
थंड बस, थंड बस, असा खुर्ची थंड बस.
थांब थांब थांब, थोडं थोडं पाय पडून.
आला सा? मला वाटलं तसंच त्याला पिशवीत घालून पंचगंगेला नेलासा वाटतं. कोरोनात मडी नेल्या ग.
अगं डिंपे, ही धुमी कशाला घातली आज ग?
अरे मीच तिला सांगितलं होतं लिंबाची धुमी घाल म्हणून.
याला लकवा मारलाय, लंपी झालेला नाही.
अरे मला माहित आहे, खरं घरात कसा घाण वास मारायला लागलाय बघ, आणि माशी बी हाटना झाली. अरे परवा तो नाथ सुनाचा भाऊ दाजी दाजी करत गौरीची शिदुरी द्यायला आला होता, आणि तो तर हुंबऱ्याच्या बाहेरनं शिदुरी देऊन गेला. अरे पण कोण पण माणूस येईना झाले रे घरात, म्हणून जरा धुमी घाल म्हंटल.
टाकी नव्हती धुमीत जाती या ना, धुमीनं थपका लागून देऊ द्या ती आहे पाळ्या त्याच्या आत. अरे बाबा काय खाया खाया खात काय.
अगं डिंपे, टोन्या खायला मागतोय, जरा खायला दे त्याला.
डिंपे, अजिबात खायला देऊ नकस.
बा मी मारतो नाही.
अरे परवा पाहुण्याने अमृत फळं आणलेली ती खाल्लीस आणि ते हाय तशी मागणं पडली.
मग पदून दे माझे पण नाही तुला काय झालंय.
अरे सगळं हातरून घाण केलं बघ.
मग दूध जात आहे.
आम्हाला आण सुद्धा गोड लागणार झाले रे वादिया.
मला काय तिथलं तू
अरे माझ्या टोन्या,
अरे देवा, असं कसं हे प्रेत घडलं? आता मला रंकाळ्यावर कोण फिरवायला नेणार र?
आता मी काय सांगू, मला बसलेल्या जाग्यावर उठता.
अगं, बसलेली जागा त्याला उठवना झाली आणि तू लागली असं रडायला. नाक गळेपर्यंत शेंबडाचा पूर येईल आणि तू काय सपलाय होई तवा?
तुम्हाला कसं सांगू आता? अरे, आम्ही ना, आम्ही दोघं रंकाळ्यावर बसायचो. तो मला जवळ ओढायचा. नंतर त्याच्या तोंडात येणारा तो माव्याचा वास, आहाहाहा, अजून माझ्या नाकात दरवळतोय.
अगं अगं अगे, ए, तो माव्याचा वास राहू दे आता इथे. इथं कसला वास मारायला लागलाय बघ. खुर्ची रॅड रीट करून टाकली रे बाबा.
अरे हाय तशी अमृत फळं पडल्या तर बघ. काढा काढा ते पहिला डिंपे. अगं त्याला न्या जावं का आत. आता झाली का नाही खायची बोंब आणि हागायची तडफड? हं? सांगत होतो नाही ते धंदा करू नकासा म्हणून.
पिंगळा झाडावरी बोलीला, किलबिले किलबिले किलबिले. शंभो शंकरा उतिवंकरा, महादेवाला बेल घाला. खरं सांगणार, खोटं सांगणार नाही. शंभो शंभो.
महाराज, आभट काय चालायचा? माणसं परसाकडनं तरी जाऊन येऊ देत की.
आता जग बदललंय मावशी, पिंगळा कसा मागं राहील? बोल, तुझी काय अडचण आहे?
काय सांगू बाबा, माझ्या नातवाला लकवा मारलाय. सगळं औषध पाणी आणि देव देवरशी बी झाली, खरं गुण काय अजून येईना झालाय.
अरे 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 अरे, ते बघितल्याशिवाय कळणार नाही. उठाय ना तू, बोलवा त्याला बाहेर.
होय होय, ये मोन्या, बाहेर आणा त्याला.
अरे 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 अरे, खूपच वाईट परिस्थिती आहे. संगत गुण वाईट दिसतोय. ए बाबा, संगत गुण वाईट असता तर ह्यो जगलाच नसता. मी म्हणून सोसलंय. हात दाखव बाळा.
अव, त्याला हात उघडा येत नाही की, शिरा आकडल्या नव.
बरं, मग पाय बघून सांगतो. बसवा खाली त्याला. आईला चांगलाच अनुभवी दिसतोय महाराज. पाय बघून सांगायलाय म्हणजे. हाताच्या रेषा दिसत नाहीत, पायाच्या तरी दिसतात का बघूया. पाय दाखवा बरं. पायाळू आहे वाटतं.
होय बाबा होय, सगळ्या बारावाडीतनं माणसं करा उतरायला येत होती.
पायामध्ये लक्ष्मीचा वास आहे, कपाळामध्ये महादेवाची पिंड आहे, घरामध्ये शांती लाभत नाही. मोठा मोठा विधी सांगतो, नंतरचा विधी नंतर सांगतो. शनी शिंगणापूरला जाणार आहे, महादेवाला तेल घालतो तुमच्या नावानं. 51 रुपयाची दक्षिणा द्यावी लागेल म्हातारे. देऊ नको, मन बघत होतो तुझं. पुढचं सांगतो. कुत्र्याला किंमत आली खरं माणसाला किंमत नाही आली. खरं का खोटं? संडासाच्या दारा एवढी ढाल घरात आणलीस, बक्षीस 500 रुपये आणि वाठला उधळतोस 1500. खरं आहे का? घरामध्ये आंघोळीला निरमा घेतोस आणि कुत्र्याला 1200 रुपयाचा साबण लावतोस. खरं आहे का खोटं?
होय होय, हे सगळं खरं आहे, पण ह्या काहीतरी उपाय सांगा बाबा.
सांगतो माऊली, ऐकायचं. 7 पानाचा खण, 7 सुपारी, 7 कापराच्या वड्या, 7 उदकाड्या, हळद कुंकू आणि मध्ये एक मोठा दिवा. या 7 वेळा मागणं पुढं उतरून नदीवर सोडताना जाकवेरकडे पुढा करून सोडा. तांब्यावर पाणी आणि त्याच्या डोळ्याला पाणी लावा. नको, तांब्याला काही होणार नाही, बारहीच अंगावर ओतावी लागेल, त्याशिवाय शुद्धी येणार नाही. जातो आता. पिंगळा झाडावरी मोरीला किलबिले किलबिले किलबिले. शंभो शंभो.
होय, चला चला, आजच करतो बाबा.
अरे घ्या घ्या या पुढं पुढे या पुढं, टोन्याला बसवा पुढं.
ए, ये रे बस.
चांग भले, चांग भले,
चांग भले, चांग भले,
चांग भले, चांग भले.
चांग भले, चांग भले.
अरे मोन्या, परडी नीट उचल, नाहीतर अंड नको तिथं रुचल बघ. हा मोर पाऊस धरायला लागलाय.
चांग भले, चांग भले, चांग भले.
हा मोरे पाऊस धरायला लागलाय, लावा आता.
धरा.
अरे काय गोडा निवद आहे का?
खायत की मर्दा पोळ्या, नुसतं लाड केल्यात. खाऊ का करणारीच्या तोंडावर थुक्कू.
बरं असू दे तिकडे मर्दा. सोडा बघू.
सोडा, हे घ्या. हा, हे घे.
बरं आता चिलीमानी दारू काढा तेवढी बरं.
हा, देतो की, थांब मर्दा, हे घे. हा, ही पिशवी कुठे आहे ती?
घ्या महाराज.
घ्या. अरे अरे अरे, दम काढ की जरा. अरे शिस्तात वड, नाही तर धूर दुसरीकडनंच येईल तुझा. पिंटूदा थांब की, ही फुकणी घे, तेवढ्यानं किक बसायची नाही तुझी.
अरे बर चल आता, देवानं सगळं मान्य करून घेतलंय बघ.
थांबा मर्दानो, फोन कुणाचा यायला लागलाय.
हा हॅलो पिंटू दा, अगा टोन्याचा कार्यक्रम झालाय, पाहुण्या पैशानी फोन झाले आहात, तुम्ही आजच्या तिथं निघून या बरं.
अरे मोन्या, चल, टोन्याचा कार्यक्रम झाला या.
चला चला चला. पिंटूदार सावाळ्याच्या अक्काला तरी फोन केलास का नाहीस?
आलिया आलिया, शिवपर्यंत आलिया.
ए माझ्या चांदा रे चांदा, आता मला गौरीचा यार मायार कोण करेल रे माझ्या वकिला? माझा फोन स्विच ऑफ झालता की रे राजा, शेजारणीनं सांगावा सांगितलं रे माझ्या सोन्या. आता माझ्या म्हशीचं 12 दिवस धाराची अडचण केलंस की रे माझ्या मुकुंदा. आता माझ्या आईच्या पाटल्या आणि चित्ताक तुझी बायको मला देईल का रे चांदा? आता तुझ्या भावकीतल्या बायकांचं भाकरीचं कच्च लाद खायची ही येळ आली की रे चांदा.
का गप बस आता. साध्या फळीची आणि मधल्या आळीची आत्ता आली या रडायला. हा घाण काढायला आम्ही आणि चित्ताक आणि पाटल्या मागाय आत्ता आली वय. भाऊ गेलेल्याचं काय नाही बघ तुला.
ए भास्कर, आता उचला का त्याला, लोक कवा ठेवणं तटकाळल्यात.
उचला.
हे बाई, गप बस की आता. हे गणेश भक्तांनो, मनी श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आपल्या मनातील भीतीचं झोंधू लोक गैरफायदा घेतात, त्यावर आपली भाकरी भाजतात. आपल्या समाजाला लागलेली ही अंधश्रद्धेची कीड आपण वेळीच रोखली पाहिजे. तरुणांनो, लिंबू करणी या गोष्टीत न अडकता आपलं